की बाबा कारखाना ज्यांनी चालवायचा विडा उचललाय किंवा कारखाना चालवतो म्हणताय, त्या लोकांनी प्रथम आपला ऊस त्या कारखान्याला घालावा. त्यांनी तो घातला नाही. ही वस्तुस्थिती. मग मला असं वाटतं की मी जे सांगतोय ते मी कधी कुणाची प्रथा नाही केली नाही, कधी तुम्हाला सांगतो कुणाबद्दल विरोध केला नाही. मी जे आहे ते सत्य सांगतो. पण सत्य सांगण्यामुळं जर मी विरोधकच आहे, काय हा आमचा शत्रूच आहे, अशी जर कुणाची भावना असेल तर ती चुकीची आहे आणि ती खुडणं म्हणजे अशक्य आहे. पण वस्तुस्थिती जिथं मांडतो त्या वस्तुस्थितीला त्यांनी धरून ह्या गोष्टी कराव्यात. मोहिते पाटलांना च्या माध्यमातून तुम्ही खासदार आहेत, धैर्यशील भैया, रणजित दादा खासदार आहेत, विजय दादा मला वाटतं 25-30 वर्ष मंत्रिमंडळात होते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते. आज त्यांची तेवढी आणि सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वजन आहे. त्यांच्या माध्यमातून पवार साहेब आणि ह्या दोघांनी अजित दादा वगैरे ह्यांना सांगून तालुक्यामध्ये चांगल्या युवक ह्याच्या आधी कधीही उमेदवार नसलेले आणि तुम्हाला सांगतो कोऱ्या पाठीची बॉडी काढावी, वर जाऊन त्याच्याशी चर्चा करावी आणि त्यांना सांगावं की आम्ही आता थांबतोय, तुम्ही मदत करा आणि शेतकऱ्यांचा प्रपंच चांगला चालवण्यासाठी तुम्ही आम्हाला मदत करा. आजची परिस्थिती जर बघितली तर आपल्या तालुक्यामध्ये प्रचंड ऊस आहे. आज हे चारी कारखाने बंद असल्यामुळं लोक केळीकडे वळाले, ऊस सोडून. महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो की अजिना सहकारी कारखाना चालवणं हे मोठं आव्हान आहे, कारण तुमच्या उशा पायथ्याला असलेले जे कारखाने, मग ॲग्रो असेल, अंबालिका असेल, तुम्हाला सांगतो तुमचं माळेगाव बबदादाचा विठ्ठल असेल, तुमचा अकलूजचा माळे हे जात माळीनगर सहकार श्रीपूर असेल किंवा यशवंत सहकारी सहकार, ही कारखाने आता 10 ते 20 हजार 25 हजार पर डे कृषी करणारे कारखाने. आणि हा आपला कारखाना पूर्वीचा 2,500 टनी कारखाना, आज तेवढी कॅपॅसिटी आपल्या कारखान्याची राहिलेली नाही आहे. आणि ती ज्यावेळेस आज मला वाटतं मशिनरी आउटडेटेड झालेली आहेत, सगळ्या गोष्टी तिथल्या संपुष्टात आलेल्या आहेत. मला वाटतं आजपर्यंत प्रशासक होता, MD असेल, प्रशासक मंडळ असेल, तिथं मळी जवळजवळ मला वाटतं 11,000 टन का काय शिल्लक होती. 1100 का 1100 टन, 1100 टन शिल्लक मळी असताना ती मळी काटा खराब असल्यामुळं 800 टन भरली.
811.
811 टनच भरली आणि जे 3 टन होती ती प्रशासक मंडळांनी आपली व्यवस्थितशीर हे करून मार्गी लावली. आणि आज ती मळी तुम्हाला मला वाटतं सगळ्यात चांगल्या ग्रेडची होती, कारण मागणं जे झालेलं क्रिशिंग होतं ते गाळप न झाल्यामुळं बराचशी साखर मला वाटतं त्या मळीत होती. आणि मला वाटतं ते ए ग्रेड डी ग्रेड अशा ह्याची होती. तिचा भाव आज 12 ते 15 हजार रुपये होता, पण ह्यांनी उच्चांकी भावाने 8,000 विकली. म्हणजे जाता जाता सुद्धा तुम्हाला सांगतो तिथं असं कुणी हे राहिलं नाही, सगळ्यांनी एक दुसऱ्याचा आदर्श घेत हा कारखाना संपवण्याचाही प्रयत्न केलेला आहे. मी सुद्धा कारखाना तो जवळजवळ 18 महिने चालवला, सगळ्यापेक्षा जास्त भाव दिला, कर्मचाऱ्याच्या 2 पगारी दिल्या त्या काळामध्ये, महिन्याला 2 पगारी केल्या.
महिन्याला दोन.
आणि मला वाटतं एक असाच आमचे माजी MD Balasaheb इथं बसलेले आहेत पाटील, ते त्यावेळेस माझ्या काळात MD होते. मी माझ्या पस्तवतेमधनं जवळजवळ 13 ते 16 लाख रुपये का कोटी 13 ते 16 कोटी रुपये कारखाना अडचणीत असताना त्यावेळेस दिले. कारखाना चालला, अजितदादांनी त्यावेळेस मदत केली. मी अजितदादाकडे जात होतो, गोविंद बापू आमच्याबरोबर असायचे. गोविंद बापूबद्दल अजितदादांच्या मनात आदर होता. मला वाटतं माझ्याबरोबर त्यावेळेस व्हाईस चेअरमन सुभाष गुळवे सुद्धा असायचे. आणि दादाने मला वाटतं शिखर बँकेतनं आम्हाला बरीचशी मदत केली. आम्ही त्याच्यावरती तो कारखाना चांगला चालवला आणि जिल्ह्यात सगळ्यापेक्षा 1 रुपया जास्त दिला. जिल्ह्यात म्हणण्यापेक्षा जिल्ह्यात बबनदादांनी 1200 रुपये भाव दिला, मी 1201 रुपये दिला, नाहीतर सगळ्या कारखान्याने 1100 1150 भाव दिला. त्यावेळेस मकाईने सुद्धा 1100 रुपये भाव दिला. आणि मी हे करून दाखवलं तिथं. माझ्या काळामध्ये मी कारखाना फक्त अवघ्या 17 लाख रुपयामध्ये चालू केला बाळासाहेब बापू. आणि मला वाटतं ह्याच्या आधीच्या बॉडीने कोटी 1.5 कोटी रुपयाच्या आत कारखाना कधी चालू झाला नाही. मला वाटतं एक कारखान्यामध्ये असंच बॉयलरची का कुठल्या तरी ह्याचा एक पार्ट होता की जो पार्ट बिक्सन आणि मला वाटतं हायटेक ह्या कंपनीकडनं तो आपण परचेस हे केला आणि त्यांच्यामध्ये स्पर्धा लावली. त्यांनी जुन्या का पद्धतीप्रमाणे बॉडीचे किती ठेवायचे, चेअरमनचे किती ठेवायचे, परचेस ऑफिसरचे किती ठेवायचे आणि MDचे किती ठेवायचे, असं क्लिअर मला विचारलं. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं ह्यांचे कुणाचेही न ठेवता ह्यांचं जर मार्जिन ठेवायचं म्हणलं तर हा पार्ट 70 ते 50 लाखापर्यंत आम्ही तुम्हाला देऊ आणि कुणाचं जरी ठेवायचं नसलं तर हा 25 लाखाला देऊ. हे जग जाहीर आहे. आणि त्यांच्यामध्ये मी स्पर्धा लावू आणि त्या स्पर्धेमध्ये ह्याचं रेकॉर्ड आहे, ह्याचं ऑडिट आहे, मी तोंडी बोलत नाही, कारखान्यावर जाऊन बघा. हा पार्ट त्यामध्ये स्पर्धा लावून मला वाटतं बाळासाहेब आपण फक्त 1 रुपयाला घेतला दोन्ही ह्याच्यामध्ये हे करून. आजही जाऊन बघा, माझ्या काळचा ऑडिट रिपोर्ट काढा, सगळ्या गोष्टी काढा. मी फालतू वल्गना कधी करत नाही. मुळामध्ये ह्या कारखान्यामध्ये जेवढ्याही लोकांनी कामं केली त्यांनी हा कारखाना फक्त उपजीविकेचं आणि पैसे कमवायचं साधन आहे ह्या दृष्टीनेच तुम्हाला सांगतो हा कारखाना चालवला. त्यांनी कधीही तुम्हाला सांगतो शेतकऱ्याचं, कामगारांचं, उद्योजकाचं कुणाचंही हित बघितलेलं नाही. म्हणून आज मकाई आणि आजीनाथची अवस्था ह्या पद्धतीने झाली. म्हणून मला आता लोकांना सांगायचं नाहीये की बाबा ह्यांचं तुम्ही बघितले, माझं बघा, मला मत द्या, कारण आज ती परिस्थिती राहिलेली नाहीये. म्हणून सगळ्यांनी एकत्र या, वरच्या नेत्यांकडे जावा, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पवार साहेब, मोहिते पाटील ह्यांच्या माध्यमातून हा ही कारखाना आपण उभा केला पाहिजे. खरा मुहूर्त मेळ ह्या कारखान्याची कैलासवासी महर्षी शंकरराव मोहिते पाटलांनी रवलेली ह्या तालुक्यामध्ये त्या काळात, आणि शेअर्स गोळा होत नव्हतं. बापूंनी 24 वर्ष मागाशी सांगितलं की वाहन घातली नाही, त्यावेळेस बापू कुठल्या सत्तेवर नव्हते, एक सामान्य शेतकरीच होते, पण एक शेतकऱ्यांबद्दल त्यांना आपुलकी होती, प्रेम होतं. बापूंच्या डोक्यामध्ये हा उद्देश होता की माझ्या शेतकऱ्यांना कुठंतरी ह्याच्यातनं त्यांचा आर्थिक बळ मिळावं, त्याचा प्रपंच बळकट व्हावा, धरणाखाली एवढं मोठं बाहेरचे ऊस नेत आहेत, ह्या दृष्टीने गोविंद बापूंनी पायामध्ये वाहन घातली नाही. त्यांच्यावरही काल टीका टिप्पणी करण्यात आली. म्हणून मागाशी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. पण अशा विचाराची माणसं जर ह्याच्यात असेल तर राजकारण ह्या तालुक्यात व्यवस्थितशीर होणार नाही. जनतेला आता ह्या इथून पुढं प्रत्येक गोष्टीमध्ये सावध राहिलं पाहिजे आणि ज्या तालुक्यामध्ये जे कारखाने ज्या पद्धतीने चालत आहेत त्या पद्धतीने जर इथं चालवायचे असतील तर सगळ्यांनी एकत्र येऊन ह्या नेते मंडळींच्या स्वाधीन हा कारखाना आणि त्यांच्या विचाराने बॉडी तिथं तयार करावी आणि त्या पद्धतीने तो व्हावा. मला वाटतं ज्यावेळेस मी 1990-92ला आमदार होतो आणि बँकेचा 92ला डायरेक्टर झालो, हा कारखाना उभा राहायला मला वाटतं 21 का 19 वर्ष लागली. किती वर्ष लागली? 25 वर्ष लागली. का लागली? तर लोकांना एवढी शेअर्स घेत नव्हते. मला वाटतं 5-7 इलेक्शन झाले अजिनाचे, शेअर्स घेत नव्हता, आर्थिक अडचण होती. बँकेत ज्यावेळेस मी डायरेक्टर झालो त्यावेळेस सोसायटीच्या मार्फत आम्ही शेतकऱ्याकडून मला वाटतं 6,000 शेतकऱ्याकडनं शेअर्स घेतले. 250 रुपये शेतकऱ्यांनी भरायचे आणि राहिलेले पैसे बँकेने भरायचे. 2,500 रुपये त्यावेळेस शेअर्स होता, 2,200 रुपये बँकेचे होते आणि मला वाटतं 350 रुपये शेतकऱ्याचे होते. आज बी त्या शेतकऱ्यांची थकबाकी, त्या शेअर्सचे पैसे घेतलेली थकबाकी आज देखील आहे. आणि त्यावेळेस पूर्ण भाग भांडवल तयार झालं आणि हा कारखाना सुरू झाला. हे मी ज्यावेळेस जाहीरपणाने बोलतो, जबाबदारीने बोलतो, हे जर सगळं रेकॉर्ड ती कुणी मागून घ्यावं आणि त्याचा तुम्हाला सांगतो जाहीरपणे जनतेच्या पुढं ह्या गोष्टी मांडाव्यात आणि हे कराव्यात. कारखान्याची अवस्था अवघड आहे, कुणीही कारखाना हा चालवू शकणं हे मला वाटत नाही. म्हणून मी मागच्या वेळेस सांगितलं होतं की पवार कुटुंबियाच्या ताब्यात हा कारखाना द्या. त्याच्यावरती बऱ्याच नाट्य घडली, त्याच्या घडामोडी झाल्या आणि आज पुन्हा ह्याचं इलेक्शन लागलेलं आहे. तर मला सगळ्यांना विनंती करायची, कुठल्याही गटाची असू द्या, की बाबा कारखान्याची अवस्था बघून सगळ्यांनी एकत्र यावं, राजकारण विरहित. त्यांनी शेतकऱ्याबद्दल जर सहानुभूती असेल, कर्मचाऱ्यांबद्दल जर सहानुभूती असेल, त्या ठिकाणी काम करणारे जेवढे किंवा कारखान्याच्या परिसरामध्ये उद्योगधंदा करून जे जगणारे आहेत, मग ऊस रसवाला असेल, हॉटेलवाला असेल, तुम्हाला सांगतो सगळे म्हणजे केश करताना असेल किंवा तुम्हाला सांगतो भाजी विक्रेता असेल, कोणी असेल, एवढ्या लोकांची तुम्हाला सांगतो तिथं उपजीविका आहे. तर त्या सगळ्याच्या सहानुभूती ठेवून राजकारण विरहित मी सांगितलं तसं मोहिते पाटील असतील, पवार साहेब असतील, अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आपण सगळ्यांनी जाऊन त्यांना विनंती करू की साहेब आम्ही आमचं राजकारण बाजूला ठेवले आणि जनतेच्या हितासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे, मग त्यांच्याकडून भरपूर निधी घ्यावा, ह्या कारखान्याचं एक्सपान्शन करावं. पवार साहेबांनी किंवा अजितदादांनी जबाबदारी घेतली की हा कारखाना आम्ही चालवू, तर त्यांच्याकडे मी म्हणतो 15, 20, 25 वर्ष द्यावा. तुम्हाला शेतकऱ्याच्या प्रपंचाची काळजी नाही, तुम्हाला तुमच्या राजकारणाची काळजी. काय 25 वर्ष जरी तुम्हाला सांगतो त्यांना कारखाना चालवा दिला आणि त्यांनी योग्य पद्धतीने भाव दिला, शेतकऱ्याला न्याय दिला, त्याच्या उसाला तुम्हाला सांगतो जर त्यांच्या ह्याची कदर केली कष्टाची, तर आमचं राजकारण थोडं बाजूला ठेवू ना त्याच्यासाठी. आणि शेतकऱ्याच्या हितासाठी आपण हे काम करू. आपल्याला बाकीचं क्षेत्र भरपूर आहे राजकारण करण्यासाठी, त्या ठिकाणी आपण तुम्हाला सांगतो करू. पण ही वस्तुस्थिती आहे की ह्या पद्धतीचा विचार घेऊन जर आपण चाललो तरच तुम्हाला सांगतो कारखाना वाचल. ह्याच्यासाठी मी माझी भूमिका स्पष्ट करण्यासाठी मेळावा घेतला नाही, कारण त्या ठिकाणी बरीचशी अशी लोक येतात की शेतकऱ्याचा, तालुक्याच्या राजकारणाचा, तालुक्याच्या उन्नतीचा प्रश्न मांडायच्या ऐवजी वायफळ गोष्टी बोलून कुणाच्या तरी भावना दुखवायच्या, त्यातनं तुम्हाला सांगतो राजकारण चिघळं किंवा तुम्हाला सांगतो ज्या गोष्टी सुरळीत व्हायच्यात त्या विस्कटल्या जातील असं वक्तव्य केलं जातं. म्हणून मगाशी सांगितलं की बापूंवरती बी एक माणूस बोलला, जो बोलता त्यांनी बघावं की आपली लायकी काय आहे, बापू काय होते, आपलं राजकीय परिचय काय, आपल्या घराण्याचा परिचय काय. मग बोलत असताना जे आज अस्तित्वात नाही त्यांनी कार्य केलेलं आहे तर त्यांचं उदाहरण द्यायची काय गरज नाही. तुम्ही आता इथून पुढं काय करणार आहे हे जनतेपुढं स्पष्ट मांडा, सूर्यप्रकाशा इतकं आरशासारखं चकचकीत मांडा आणि लोकांना मत मागा. बरं, आज कारखान्यामध्ये काही राहिलंच नाही. आज बऱ्याच जणांनी सांगितलं की काल संजय मामाला सुद्धा सांगितलं की मामा तुमच्याशिवाय कुणी हे चालू शकणार नाही, कारण त्यांना ज्या सक्षमपणे मामाने म्हैसगावचा कारखाना चालवला तसा आजीनाथ चालवतील असा त्यांचा विश्वास असावा. त्यामुळे त्यांनी सांगितलं की बाबा मामा तुमच्याशिवाय हा कारखाना कुणी चालवणारच नाही, कारण मामाने कारखाना चालवायची भानगडच ठेवली नाही, त्याच्यामुळं हा बी कारखाना भविष्यात इलेक्शनची चालवायची भानगडच राहिली नाही. हा विचार घेऊनच मला वाटतं एखाद्या वेळेस त्यांनी बोलले का काय कोणाला माहीत नाही, पण मामा तसं करणार नाही, कारण मामाची ही कर्मभूमी सध्याची, काय जन्मभूमी जरी माढा असला तर कर्मभूमी ही आहे. तर त्यांनी आता मागच्या कर्माची गोष्ट जी जनतेने त्यांना फळ दिलं ती विसरून आजीनासाठी चांगलं कर्म करण्यासाठी मामालाही मी विनंती करेन की तुम्ही या एकत्र, मला न्यायचं असेल तुमच्याबरोबर तर न्या, नका नेऊ, पण तुम्ही तिघं मिळून तरी जावा. मी तुम्हाला तिघालाही तुम्हाला सांगतो रेल्वे स्टेशनवरती कुठं सोडवायला यायचं तर मी तिथं सोडवायला येतो तुमच्याबरोबर, ती तुम्हाला येतो. तर अशा पद्धतीने माझा हा विचार आहे, तर त्या विचाराला सगळ्यांनी एकत्र यावं. आणि मला वाटतं मी इथं माझी भूमिका जी मांडली ते तालुक्यातल्या जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, बेरोजगारांसाठी, सुशिक्षितांनी <clears throat> व्यवसाय करणाऱ्यांसाठी इथं मांडलेली. कुणाला पटती नाही पटती हे मला माहीत नाही आहे, पण ही माझी अशी भूमिका आहे, ह्याचा विचार व्हावा असं मी तिन्ही पार्ट्याला विनंती करतो.
भाऊ, यापूर्वी कारखाना बारामती ॲग्रोला देण्याचा निर्णय झाला होता. तुम्ही आता म्हणलात 25 वर्षाचा जरी असेल तरी द्यायला पाहिजे होतं आणि त्यावेळेस तुम्ही हे बी सांगितलं होतं की ब्रह्मदेव आला तरी चालवू शकणार नाही. मात्र बारामती ॲग्रोला द्यायला विरोध झाला, त्याच्यानंतर तुमची भूमिका?
मग मी सांगितले की माझी भूमिका काय, माझं बाकीतच खरं राहिलं ना अशोकराव. मी सांगितलं ब्रह्मदेव आला तरी चालू शकणार नाही. मग मुख्यमंत्री बी त्यावेळेचे आले, एकनाथराव शिंदे आले, तानाजीराव आले, त्यांनी आर्थिक मदत केली, सगळ्या गोष्टी केल्या. मग माझं भविष्य खरं ठरलं का ते ठरलं?
नाही नाही, मग त्याला विरोध झालाच ना. बारामती ॲग्रोला ज्यावेळेस कारखाना द्यायचा होता.
मग हाच होऊ नये आणि हा का होतो? आणि चालत्या गाडीला जुन्या पद्धतीत म्हणलं जात होतं की वंगण घालणे. चालणाऱ्या चांगल्या गोष्टीला जर तुम्हाला सांगतो आपलेच नेते मंडळी खोडा घालत असेल तर जनतेने वळखावं आणि तांदळातल्या खड्यासारखं त्यांना बाजूला काढावं, तरच ह्या तालुक्याला सुख लागेल. ही तर राजकारणाचा विषय नाहीये. नवीन नेतृत्वांना संधी द्या. उद्या भविष्यात तुम्हाला सांगतो विधानसभा असेल, लोकसभा असेल किंवा काही असेल, त्या माध्यमातून आता नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे. आणि आता सगळ्यांनी एकत्र आल्यानंतर राज्य आणि केंद्र सरकारकडनं मदत मागण्यासाठी आपले खासदार धैर्यशील भैया सुद्धा आहेत, काय पवार साहेब आहेत, रणजित भैया दादा आहेत, या सगळ्याच्या माध्यमातून लोकांच्या हितासाठी तुम्ही वर जाऊन तुम्हाला सांगतो तुमच्या पदाचा वापर करा, मोठ्या नेते मंडळींना भाग पाडा आणि ह्याच्यातनं आपल्याला बाहेर पाडण्यासाठी कर्मचाऱ्यांच्या शेतकऱ्याच्या हितासाठी राजकारण विरहित तुम्हाला सांगतो हा प्रस्ताव मांडा त्यांच्या पुढे.
भाऊ, आता आपण सांगितलं की चारही गटांनी एकत्र आलं पाहिजे या निवडणुकीसाठी, याबाबत काय आपला संपर्क झाला का कुठल्या गटाशी?
नाही नाही नाही, हा माझा विचार आहे, संपर्क नाही झाला. हा माझा शीतलराव विचार आहे. हा विचार फक्त तुम्ही त्यांच्या पुढे पोचवा, म्हणजे हा संपर्क झाल्यासारखा होईल.
भाऊ,
यापूर्वी इलेक्शन लागलंच तर आपली भूमिका काय?
ह्याच्यानंतर जर इलेक्शन लागलंच, लागू नये, लागलं तर ते दुर्दैव आहे काय. आणि माझी भूमिका मी त्यावेळेस स्पष्ट करेन, जनतेच्या पुढं मी ती ही गोष्ट मांडेन. मग जनता तुम्हाला सांगतो त्याच्यावरती काय निर्णय मतदार घेतील ते घेतील.
भाऊ, तुमचा देखील अर्ज आणलाय निवडणुकीचे.
आता आपण भाऊ ज्या प्रकारे सांगितलं की आदिनाथ कारखान्याच्या विषयी पवार आणि मोहितेंना कारखाना द्यावा, म्हणजे चांगल्या प्रकारे सक्षमपणे चालवण्याचं त्यांच्याकडे नेतृत्व आहे. परंतु रोहित पवार यांनी आदिनाथ कारखान्यावर त्यांना जी कारखाना न दिल्यामुळे काहीतरी त्यांची 240 कोटीचा दावा टाकलेला आहे असं सांगितलं.
6 कोटीचा त्यांचा कोर्टाचा वगैरे खर्च झालेला, दावा टाकलेला मला माहीत नाही, पण मला असं वाटतं की त्यावेळेस जे कारखान्यावरती सत्ताधारी होते, तुम्ही त्यांच्याशी अग्रीमेंट केलं, त्यांना चालवायला दिला.
नाही ते.
तुम्ही मकाई सहकारी साखर कारखान्याची डिस्लरी बी त्यांना मला वाटतं 2 वर्ष चालवायला दिली. आणि तुम्ही पवार साहेबांच्या गोविंद बागेमध्ये म्हणजे पवारांच्या दारात जाऊन तुम्ही सांगितलं की आम्ही कारखाना चालवायला सक्षम नाहीये, हे जग जाहीर आहे, हे त्यावेळेस पेपरला आलेलं होतं काय, त्याच्यामुळं हा कारखाना तुम्ही चालवावा. आणि तुम्हाला सांगतो त्यांना तो कारखाना देण्याचं तुम्ही काम केलं, त्याचा ठराव गेला, परत त्यात राजकारण झालं, संचालक मंडळ इकडून तिकडून सगळ्या पुढाऱ्यांच्या दारात आले गेले. मला वाटतं केवारे डॉक्टर असतील इथं, हे बरोबर आहे का नाही केवार साहेब? मग ह्या सगळ्या गोष्टी घडल्या, मग ह्याच्यामध्ये पवारांचा काय दोष आहे? आणि ज्यावेळेस पवारांनी त्या गोष्टीसाठी खर्च केला, त्यांनी त्या गोष्टी हे केल्या, NCDCच्या कर्जाचा फक्त प्रश्न राहिला होता की ते कर्ज कुणी फेडायचं, त्याच्यासाठी जर तुम्ही सक्षम नसाल तर पवारांनी 10 वर्ष वाढून मागितले आणि हे साहजिक आहे. 27 कोटी आणि त्याचं व्याज मला वाटतं 45 कोटी रुपये झाले होते. मग 45 कोटी रुपये फेडायचे म्हणल्यानंतर त्यांना तेवढा कालावधी दिला पाहिजे आणि तो कालावधी जर अपुरा असेल आणि त्यांनी जर ते पैसे फेडले तर त्यांच्याही पैशाची हमी कोण घेणार? ह्याच्यामध्ये थोडंसं ते मला वाटतं लटकलं आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला तर पुढचा इतिहास सगळा माहिती.
भाऊ, काल माजी आमदार संजय मामा शिंदे यांची विचारविनिमय बैठक झाली आदिनाथ कारखाना लढवण्यासंदर्भात. त्या ठिकाणी ज्यादातर जगताप गटावरच जरा टीकेचे जोड उठल्यासारखे झाले. कृषी उत्पन्न बाजार समिती ही आपल्याला बिनविरोध देण्यात आली. त्यानंतर म्हणजे कंदरचे अण्णासाहेब पवार असतील, त्यांनी सुद्धा मी 27 वर्ष एका गटाचं निष्ठावान काम केलं, परंतु त्या वाळलेल्या झाडाला पाणी घातलं, अशा प्रकारची एक टीका त्यांनी केली.
नाही, असे तुम्हाला सांगतो माझ्यावरच काय मोदी साहेबावर सुद्धा टीका करणार आहेत. माझं त्या अण्णा पवारचं वय, आमच्या राजकारणाचा जर तुम्हाला सांगतो आलेख काढला तर ह्यो 27 वर्ष होता कुठं, आणि ह्याला वाळलेल्या झाडाला जर हा पाणी घालत नव्हता, हा उलट तुम्हाला सांगतो फुललेल्या झाडाला ॲसिड घालत होता काय, आणि त्याच्यामुळे ते झाड वाळलं आणि त्याला पार्टीतनं हाकलल्यानंतर तुम्हाला सांगतो परत पालवी फुटली, सगळे तुम्हाला सांगतो कंदरचे जुने कार्यकर्ते गोळा झाले. अशा म्हणजे हे हा बाजारी माणूस आहे, काय त्याच्याबद्दल हे करायचं नाही. हे स्वतः त्याच्या ग्रामपंचायतीला तो कधी निवडून येत नसतो, कधी काही नसतो.
ज्या संजय मामाच्या पार्टीत तो गेला, संजय मामाच्या नेतृत्वाचा जो आज हे करतोय, कौतुक करतोय, तोच एक काळ आमच्या पुढं संजय मामाला शिव्या देत होता. ज्यावेळेस भास्कर भांगेच्या बाजूनी निकाल लागला ह्याचा
ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतीचा कंदरच्या, त्यावेळेस हा म्हणजे ही माणसं बाजारी असतात, त्यांच्यावर हे नाही आहे. ह्याच्याबद्दल तुम्हाला सांगतो, हा तुमच्या अधिकाऱ्यांचा दलाल आहे काय, हा कार्यक्रम ठेवतो, लोकांकडून वर्गण्या करतो, ह्यांनी जेवण जरी घातलं तरी तुम्हाला सांगतो ठेकेदाराकडून पैसे गोळा करतो. संजय मामाने ह्याच्या कार्यक्रमाला 3 तारखा दिल्या, ते गेले नाही, कारण त्यांनाही माहिती ही चांदीची तलवार ह्यांनी सगळ्याकडनं पैसे काढूनच तुम्हाला सांगतो मामाचा किंवा तिथं कामं केलेल्या ठेकेदाराकडून पैसे घेतलेले असेल. आणि असे अण्णा पवारासारखे मला किलोमीटरला 500 भेटतात, कुणा कुणाला तोंड द्यायचं
भाऊ, जर निवडणूक जर लागली तर जगताप गट ह्या निवडणुकीत उतरणार आहे का? तुमचाही काल अर्ज आणलेला आहे
नाही. मी आता जो माझा विचार मांडलाय अशोकराव, तो सगळ्यांनी विचार करावा, होईल किंवा नाही होईल काय, पण ह्याच्यामधनं मी मतदारांना सुद्धा हे पोचवतोय, संदेश पोचवतोय.
संदेश.
आणि जर हे घडलं नाही आणि जर उद्या ह्याच्यामध्ये मी पवार साहेबांचा सगळ्यांचा विचार घेऊन आणि सगळ्यात महत्त्वाचा मतदारांचा विचार, कारण आज आदिनाथ सहकारी साखर कारखाना इलेक्शन लढवणं हे सोपं, पण चालवणं आणि त्याला परत जीवित करणं हे सगळ्याच पार्ट्यांच्या पुढं आव्हान आहे. ज्यांनी चालवला त्यांनीच बंद पाडलाय आणि आज हा चालवायचा म्हणल्यानंतर अतिशय आपल्याला तुम्हाला सांगतो तारवरची कसरत करावं लागणार आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून मी ऐन टायमाला ठरवेन.
याबाबत आपलं रणजितदादा असतील किंवा खासदार मोहिते पाटील यांच्याशी काय चर्चा झाली का?
धैर्यशील भैया
विजयदादा असतील
झाली, त्यांनी त्यावेळेस म्हणजे ही चर्चा मला वाटतं 1.5-2 महिन्यापूर्वी झालेली आहे आणि त्यांच्या वेळेस सुद्धा तोच चर्चेमध्ये आले की आपण एकत्र बसू, ह्यातनं लोकांना न्याय देण्याचं किंवा चांगल्या पद्धतीने चालवण्याचा सगळ्याची बैठक करून विचार करू. म्हणून तर मी सांगितलं ना, आज ते जिल्ह्याचं नेतृत्व करतायत मोहिते पाटील साहेब, थोरले पवार साहेब देशाचे नेते आहेत, अजित दादा आहेत, त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन तुम्हाला सांगतो त्यांच्याकडे आपण एकत्र जाऊन प्रत्येकाच्या ह्याच्यावरती कानावरती ह्या सगळ्या गोष्टी सांगू आणि मुख्यमंत्र्यांच्याही कानावरती ही गोष्ट घालून त्यांना विनंती करू की बाबा आम्हाला मदत करा. कारण मगाशी जो उल्लेख मी केला की आपल्या चारही बाजूला असलेले कारखाने 15, 10 ते तुम्हाला सांगतो 20,000 पर डे क्रिशिंग करणारे कारखाने. आज तुम्हाला सांगतो, बारामती ॲग्रोचाच हाळगावचा कारखाना हा पूर्वी 2-2.5 हजारांनी बळ चालत होता, आज तो 5-6 हजारांनी चालतोय. राजूदादांच्या ताब्यात तो कारखाना आहे. पुढच्या वर्षी मला वाटतं तो 10 हजारांनी. म्हणजे ईशान्य पूर्व जो भाग आहे आपला, हिकडला मांगीपासूनचा हिकडला सगळा ऊस त्या कारखान्याला जाणार आहे. म्हणजे आज आपल्या कार्यक्षेत्रातला भविष्यात हे कारखाने चालू करत असताना ह्याची सुद्धा कॅपॅसिटी वाढली पाहिजे. उद्या तुम्हाला सांगतो, हा कारखाना सक्षम चालवणारं नेतृत्वही तेवढ्या विश्वासाचं पाहिजे आणि शेतकऱ्यांना, ऊस बागायतदारांना, ऊस उत्पादकांना त्या नेतृत्वावरती विश्वास बी बसला पाहिजे. अनंत अडचणीतनं तुम्हाला सांगतो, अनेक स्पीड ब्रेकर आपल्याला ओलडत ह्या आव्हानाला पुढे जायचं.
पुढं जायचं. ठीक आहे, ओके.